अजित पवारांना बारामतीमध्ये बसणार सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी. विजय शिवतारे अजितदादांना धक्का देण्याच्या तयारीत. बारामतीमध्ये घेतला सर्वात मोठा निर्णय. उपमुख्यमंत्री अजित पवारांना बारामतीत मोठा धक्का मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. विधानसभा जागा ठरवल्याशिवाय लोकसभेचं काम करणार नाही, नेत्यांनी सांगितलं तरी काम कोण करणार नाही, असं विजय शिवतारे यांनी म्हटलं आहे. विजय शिवतारे यांनी बारामतीत मोठा निर्णय जाहीर करत अजितदादांना धक्का देण्याची तयारी दर्शवल्याचं सांगितलं आहे. विधानसभेच्या भूमिका स्पष्ट झाल्याशिवाय लोकसभेचं काम करणार नाही, असं विजय शिवतारे यांनी प्रतिनिधींना सांगितलं आहे. आपली विधानसभेची भूमिका आज उद्या स्पष्ट होईल, तोपर्यंत विधानसभेच्या बाबतीत निर्णय होत नाही, तोपर्यंत सबुरीची भूमिका घेतल्याशिवाय शिवतारे यांनी सांगितलं आहे. ज्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याबाबत स्पष्टता करतील त्या दिवशी निश्चितपणे यातून मार्ग निघेल, असं म्हणत त्यांनी अजित पवारांना सर्वात मोठा धक्का दिला असल्याचं सांगितलं आहे. त्या काळात पक्ष वेगळे होते, आम्ही राजकीय विरोधक होतो. आता परिस्थिती बदलली आहे. तुम्ही एकमेकांच्या आवडीचे विचार केले तर लोक तुम्हाला मदत करतील आणि जर एकमेकांच्या इंटरेस्टचा विचार नाही केला तर मला वाटत नाही अगदी नेत्यांनी जरी सांगितले तरी लोक ऐकतील, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे विधानसभेची खात्री देणार असाल तरच लोकसभेसाठी काम करू, अशी सर्व ठिकाणी परिस्थिती असल्याचं विजय शिवतारे यांनी म्हटलं आहे. जुने सहकारी शरद पवारांची साथ देणार का? आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या जुने सहकारी साथ देत आहे. त्या चर्चांवर विजय शिवतारे यांनी प्रतिक्रिया देत सांगितलं आहे की आपल्यासोबत शरद पवार की अजित पवार कोणाचंही बोलणं झालेलं नाही, असं त्यांनी सांगितलं आहे. महायुतीत असल्याने अजित पवार यांच्याशी भेटीगाठी होतात, मात्र लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने कोणाशी भेटीगाठी किंवा चर्चा झाली नसल्याचं शिवतारे यांनी स्पष्ट केलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये विजय शिवतारे अजितदादांना सर्वात मोठा धक्का देणार का अजित पवार विजय शिवतारेंना धक्का देणार, याबाबत तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.